महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
लातूर प्रादेशिक परिवहन विभागाचा नाविन्यपूर्ण उपक्रम, भाविकांच्या सुरक्षतेसाठी महामार्गावर रिफ्लेक्टर लावून केले सुरक्षित दर्शनाचे आवाहन. लातूर प्रादेशिक परिवहन विभागाच्या एक नाविन्यपूर्ण आणि समाज उपयोगी उपक्रम चर्चेत आलाय. नवरात्र महोत्सवानिमित्त तुळजापूरला जाणाऱ्या भाविक भक्तांच्या सुरक्षिततेसाठी प्रादेशिक परिवहन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रिफ्लेक्टर लावून त्यांना सुखरूप दर्शनासाठी रवाना केलं आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरून औसा तुळजापूर मार्गे लाखो भाविक तुळजाभवानीच्या दर्शनासाठी निघालेत. या भाविक भक्तांच्या सुरक्षिततेसाठी लातूर प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी विनोद चव्हाण यांच्या संकल्पनेतून एक वेगळा सामाजिक उपक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमांतर्गत भाविकांना रिफ्लेक्टर लावून महामार्गावरील अपघात टाळण्याचा प्रयत्न केला जात आहे.
आता बघा, नवरात्र उत्सव सुरू आहे, जोरात सुरू आहे. आपल्या भारतात, आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात प्रसिद्ध असलेलं असं हे आपलं आराध्य दैवत तुळजाभवानीचं आराध्य दैवत आहे. या तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी भारतातून, वेगवेगळ्या राज्यातून इकडे येणाऱ्या भाविकांची खूप गर्दी आहे. भरपूर वाह वाहन काही वाहनावर येतात, काही मोटरसायकलवर येतात, चारचाकीमध्ये येतात. परंतु मी जे बघितलं इथे की सर्वात जास्त गर्दी जी आहे हे पायी चालणाऱ्या पादचारी श्रद्धालूंची आहे, भाविकांची आहे. लहान मुलापासून तर वृद्धापर्यंत, मुलीपासून तर वयस्कर आजीपर्यंत हे सगळे पायी जाऊन त्या देवीचं, तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी जात आहेत. परंतु जाताना त्यांचा सर्व जो प्रवास आहे तो रोडवर आहे, रस्त्यावर आहे. तर रस्त्यावर चालताना की सुरक्षित प्रवास असावा, तो कसा राहील, त्यामुळे आमचं जे कार्यालय आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूर चे अधिकारी श्री माननीय विनोद चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम किंवा वायू वायू पथकाची निर्माण केलं गेलेलं आहे, गठीत केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी Sunil Khandagale, I M E R T O Latur, माझे कलिग क्षीरसागर साहेब किंवा चालक असतील, आम्ही हे तिघं चौघं मिळून आम्ही एक हे वायू पथक चालवत आहोत. आणि त्यानुसार आम्ही जाणाऱ्या भाविकांना वेगवेगळ्या प्रकारे समुपदेशन करत आहोत की चालताना तुम्ही रोडच्या कडेनं चाला. ओके, आता रात्रीची वेळ असताना आम्ही महत्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही एक रिफ्लेक्टिव्ह टेपची एक संकल्पना मध्ये आणलेली आहे की त्यांचे जे बॅग, प्रत्येकाच्या पाठीला बॅग आहेत, त्या बॅगला आम्ही रिफ्लेक्टिव्ह टेप लावतो आहोत, जेणेकरून रात्रीच्या वेळेस मागून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्याचा प्रकाश त्या बॅगवर पडेल, बॅगवर पडेल, त्या स्टिकरवर पडेल, रिफ्लेक्टिव्ह टेपवर पडेल आणि जेणेकरून तो मागचा वाहन चालक आहे तो खूप काळजीने वाहन चालेल आणि त्याला कळून येईल की पुढे एक जमाव चाललेला आहे, गर्दी चाललेली आहे, त्यानुसार तो काळजी घेईल.